Badlapur येथील एका खाजगी शाळेत इयत्ता सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा शाळेतील शिक्षकानेच विनयभंग केल्याची धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी उघड झाली होती. यानंतर शाळेचा आणखीन एक प्रताप समोर आला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या स्थानिक नेत्यांनी गटशिक्षण अधिकाऱ्याच्या खुर्चीला नोटांचा हार घालून निषेध केला आहे. Badlapur येथील एका शाळेत दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या घटनेला काही महिने उलटत नाहीत तोच Badlapur मधील एका शिक्षकाने वर्गातील एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. विद्यार्थिनीचा विनयभंग करणाऱ्या शिक्षकाविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवून त्याला अटक देखील करण्यात आली. यानंतर पोलिसांकडून शाळेत अधिक तपास सुरू झाला. या प्रकरणानंतर आणखीन एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पहिलीपर्यंतच मान्यता असलेल्या शाळेत दहावीपर्यंतचे वर्ग सुरू असल्याचं तपासात उघडकीस आलं आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी यांनी AMBERNATH येथील शिक्षण अधिकाऱ्याच्या खुर्चीला नोटांचा हार घालून निषेध नोंदवला आहे. या प्रकरणात गटशिक्षण अधिकारी आर डी जतकर यांचा थेट सहभाग असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी केला आहे. शाळेला परवानगी नसतानाही जतकर यांच्या आशीर्वादाने ती शाळा सुरू होती, कारण त्यांच्या भावाचीच या शाळेत शिक्षक म्हणून नियुक्ती होती. पैसे घेऊन अशा अनेक शाळांना अभय दिला जात असल्याचा आरोप अविनाश देशमुख यांनी केला आहे.
या AMBERNATH तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी म्हणून जतकर जे आहेत यांच्या कृपेनं Badlapur शहरामध्येच नव्हे तर बदलापूर या AMBERNATH तालुक्यामध्ये मान्यता नसलेल्या शाळा चालू आहेत. म्हणजे Badlapur मध्ये सध्या जो गैरप्रकार घडलेला त्या शाळेमध्ये त्या शाळेला फक्त पहिलीची मान्यता होती. पहिलीची मान्यता असून त्या ती शाळा दहाव्या वर्गापर्यंत चालू आहे. या माणसाच्या या गट शिक्षण अधिकाऱ्याच्या पैसे घेऊन आणि लाच घेऊन असे प्रकार या Badlapur शहरामध्ये नव्हे तर AMBERNATH तालुक्यामध्ये चालू आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जतकर जे आहेत गट शिक्षण अधिकारी यांचा सक्का भाऊ त्या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक आला यांनी यांच्या माध्यमातून लावलेला आहे. म्हणजे त्या शाळेमध्ये जो गैरप्रकार घडलेला आहे आणि गैरप्रकार जे घडत आहेत त्याला कुठंतरी अनागोंदी कारभाराला कुठंतरी डोळेझाक करायचे, पडद्यामागे टाकायचं असा कारभार या जतकर साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो की सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि माध्यमिक शिक्षण अधिकारी आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी या सगळ्यांना निवेदन देतो की अशा प्रकारचे भ्रष्ट अधिकारी, शिक्षण अधिकारी जर या शिक्षण सेवेमध्ये असते तर मुलांचं भवितव्य हे धोक्यात आहे आणि यांचं जे वर्ष आहेत शालेय शिक्षणाचे ते वाया जाण्यासाठी हे जतकर कारणीभूत आहेत. ही जी व्यक्ती फक्त या शाळेपुरतीच नाही आहे, या या व्यक्तीच्या आशीर्वादानं AMBERNATH तालुक्यामध्ये मान्यता नसलेल्या शाळा कित्येक चालू आहे. ही जी शाळा आहे ही शाळा आता कुठंतरी आपल्याला माहीत पडलेली आहे. जर असं प्रकरण घडलं नसतं तर ही शाळा सुद्धा बेकायदा आहे आणि जतकरांचे भाऊ जे शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आहेत यांचा भाऊ त्या शाळेमध्ये जे गैरकृत्य घडलेलं आहे त्या शाळेमध्ये दहा वर्षापासून शिक्षक आहे हे सुद्धा माहीत पडलं नसतं आपल्याला. म्हणजे जोपर्यंत एखाद्या शाळेमध्ये बलात्कार होत नाही, विनयभंग होत नाहीये, गैरप्रकार होत नाहीये, अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हाच कुठंतरी ह्या गोष्टी उजेडात येतात. म्हणजे गट शिक्षण अधिकारी काय अंडे घालतात काय, खुर्च्या गरम करतात काय, त्यांनी त्या शाळेची मान्यता तपासायला नाही पाहिजे काय? कारण त्यांचा भाऊ त्या शाळेमध्ये आहे, तर मान्यता त्या माणसाने तपासली नाही आहे. तुम्हाला आम्हाला अंधारात ठेवलेला आहे. आणि ते शाळेचे विद्यार्थी जे असतात ते दुसऱ्या शाळेमध्ये शालांत दहावीची परीक्षा द्यायला जातात. मी तुम्हाला नावासहित सांगतोय की खामकर जे कॉलेज आहे त्या शाळेमध्ये आणि या संबंधित जो प्रकार त्या शाळेमधून घडलेला आहे, नाव घेत नाही आहे, त्यामुळे ह्या विद्यार्थी जे आहे पहिले जे दहावी ते दहावीचे विद्यार्थी हे खामकर विद्यालयामध्ये परीक्षा देतात. त्यांच्या उद्याच्या सर्टिफिकेटमध्ये पहिली पास येणार आहे, दहावी पास येणार नाही आहे. सगळ्या गोष्टी या जतकरला म्हणजे जंतकरला जर माहीत होत्या तरी त्या माणसाने या शाळेचा पडद्यामागे ठेवलेला अनागोंदी कारभार हे ठेवलेला आहे आणि तिथल्या संस्था चालकाला अभय देण्याचं काम या माणसाने केलेलं आहे. सगळ्या तुमच्या माध्यमातून या सरकारला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण अधिकारी सगळे असतील त्यांना विनंती करतो की या जतकरला लवकर सेवेतून बडतर्फ करण्यात यावं.